नमस्कार मित्रांनो, Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण या इथे प्रेमाची गोष्ट या मालिकेचे अपडेट्स जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळतात. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही आपली मुक्ता आहे, मुक्ता जेव्हा अभिषेकला पाहते तेव्हा मात्र तिला त्याचा भूतकाळ आठवतो. म्हणजेच आता अभिषेकला ती पूर्वीपासूनच ओळखत आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून किती मोठी चूक केलेली आहे. जेव्हापासून कोमलसाठीचे स्थळ आलेलं आहे तेव्हापासूनच इथे तिच्या मनामध्ये एक वेगळीच हुरहुर, एक वेगळीच तिला चाहूल लागलेली असते. तिला वेगळंच काहीतरी ती तिच्या मनामधून काहीतरी वेगळंच होत असतं आणि ती गोष्ट त्या कोणाशी शेअरसुद्धा करू शकत नसते. तरीसुद्धा मेहेर जो काही मेहेर आहे मिहीर आहे त्याला इथे तिनं त्याची चौकशी करण्याकरिता पाठवलेलं असतं. पण हे सावनीला माहीत असल्याकारणाने सावनीने अगोदरच प्लॅन बनवून इथे त्याची चांगली बाजू त्याच्यासमोर प्रेझेंट करण्याचं काम केलेलं असतं. आणि तेव्हा मिहीर घरी येऊन सांगत असतो की अगं वहिनी, तो मुलगा खरंच खूप चांगला आहे, विश्वास ठेवण्यासारखा आहे. जेव्हा तो आता घरी येतो त्याचा आवाज, त्याचा चेहरा ऐकल्याच्या नंतर, बघितल्याच्या नंतर मुक्ताला पूर्ण खात्री पटते की ह्या मुलाला कुठेतरी मी पाहिलेला आहे आणि तीच गोष्ट इथे ती आठवत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असा झालेला आहे, कारण मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि मुक्ता किचनमध्ये काम करत असताना मात्र आता इथे जी काही मुक्ता आहे ती सतत आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि त्याचं जे काही वाक्य आहे ते वाक्य इथे त्याला आठवतं आणि तेव्हा तो इथे कॉलेजमध्ये भेटलेला आहे आणि एका मुलीशी खूप जास्त तो चुकीचं वागत होता आणि तेव्हा मुक्ताने त्याला कानाखाली वाजवलेली असते, तिने व्हिडिओ त्याचा काढलेला असतो. ही खूप पूर्वीची गोष्ट असते आणि आता तो या पद्धतीने जी काही कोमल आहे तिच्या आयुष्यामध्ये येत आहे ही गोष्ट आता मुक्ताला सहन होणारी नसते. त्यामुळे आता इथे मुक्ता अभिषेकचा अगदीच पुराव्यासकट पर्दाफाश करून सर्वांसमोर त्याचा खरा रंग, खरा चेहरा आणताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.